नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कबड्डी स्पर्धेत ओमसाई तळसंदे या संघाचा प्रथम क्रमांक. तांदूळवाडी, तालुका वाळवा येथे जय हनुमान मंडळ यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या साठ किलो वजनी गटाच्या पुरुष कबड्डी स्पर्धेत ओमसाई तळसंदे या संघाने महालक्ष्मी पेठवडगाव या संघावर अवघ्या दोन गुणांची आघाडी घेऊन प्रथम क्रमांकाची रोख रक्कम पंधरा हजार व ढाल पटकवली. तर द्वितीय क्रमांक महालक्ष्मी पेठवडगाव, तृतीय क्रमांक साधना कुरुंदवाड व चतुर्थ क्रमांक सनी स्पोर्ट्स नागाव यांनी पटकावला. अतिशय रोमहर्षक व अटीतटीचे सामने झाले. प्रत्येक संघातील खेळाडूंनी खेळाचे कौशल्य दाखवलं. तसेच प्रेक्षकांनीही खेळाडूंना प्रोत्साहन देऊन खेळाडूंचे मनोबल वाढवले. दोन दिवस चाललेल्या सामन्यांसाठी संतोष पाटील, विकास पाटील, अमोल पाटील, गौतम वगरे, विलास पालकर, जयराज पाटील यांनी पंच म्हणून अतिशय उत्कृष्ट कामगिरी बजावली. तर अमित पाटील यांनी अतिशय उत्कृष्ट समालोचन करून खेळाडूंची व प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी जय हनुमान मंडळाचे कार्यवाहक क्रीडा शिक्षक संदीप शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले, पुढील वर्षी किशोर व किशोरी यांची निवड चाचणी कबड्डी स्पर्धा घेतली जाणार असून याची अनुमती सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाहक नितीन शिंदे यांनी दिली. यावेळी शशीभूषण कांबळे, मधुकर रसाळ, धनाजी रसाळ, विष्णू मोटे, संदीप पाटील, दादा गुरव, बाजीराव चौगले, आनंदा गुरव, सचिन तानाजी पाटील सह मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी अहोरात्र झटून या कबड्डी स्पर्धा पार पाडल्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, सहसंपादक.
फायनलचा थरार या ठिकाणी या ग्राउंडवरती आणि सुंदर पकड, सुंदर.